कुस्ती लागते कोळेकरांनी पहिला गुण घेईल त्या पैलवानला विजय दिला जाईल. अमित आणि नावकरे महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद या नियमानं कुस्ती होईल. कोळेकर आणि ऋषी लांडे आणि नितीन कोळेकर अशी कुस्ती चालू आहे. अमित सो आणि नावकरे, अविनाश नावकर आणि एक नंबरचे प्रमोद चल लवकर, लखन राजमाने चला लवकर. आता दोघांची कुस्ती आत्ता लागणार आहे. शेवटची कुस्ती आणि आजच्या मैदानचं खास आकर्षण. जबरदस्त कुस्तीचं मैदान काळ भैरवनाथ यात्रा आणि या यात्रेचं औचित्य साधून एक सुंदर सोहळ्याला, एक सुंदर अध्यायाला सुरुवात झाली. एक जबरदस्त कुस्तीमध्ये एक पथकाचा सूर मारला.
सोडून टाका आता, नाही
कुस्ती गुणावरती आणि कुस्ती बरोबरी झालेल्या दोघांसाठी एकदा जोरदार टाळ्या टाळ्या टाळ्या. सुंदर कुस्ती झाली. सागर माने साहेब यांच्याकडून दोघांसाठी 500-500 रुपये.
किती आहे म्हणा बारामती मैदानासाठी सांगितलं होतं. मोकळा राहिला नाही, कुस्ती गोष्टी लागून राहिले, कुस्ती गोष्टी लागून राहिले पाहिजे.
नाही ते उशीर आहे डाव. नाही नाही, ते आता नाही पण काय ते पण
हा, रेट आहे का नुसतं कार्बन आहे?
त्यामुळे वर घेतो.
350 रुपये.
आणि जबरदस्त कुस्ती चालू आहे. या कुस्तीला स्पॉन्सर आहे दत्तात्रय विठोबा शेळके आणि रघुनाथ बाबू चव्हाण. आणि एक नंबरच्या कुस्तीचे मानकरी रघुनाथ बाबू चव्हाण आणि विठ्ठल दत्तात्रय विठोबा शेळके, उद्योजक आणि पंचायत समिती सदस्य. कावळे आलेला आहे. रोहित आला का? स्पॉन्सरची नावं सांगा. तिकडे आहे स्पॉन्सर. दिलीप नामदेव पवार, गौरव लहू मोरे उपसरपंच आणि गुलाब मारुती गायकवाड चेअरमन आत या. चला लगेच या, उठा. अर्थ खात्याकडे आहेत का? अर्थ खातं सांभाळत आहे ते. लावा कुस्ती. ए निटवे चल.
दोन किस्ता कसा
दिलीप नामदेव पवार साहेब चला लवकर आले का? या चला सगळे आत या. चला मोरे साहेब चला लवकर. गायकवाड साहेब आले का चेअरमन? हा चला निटवे चल लवकर निटवे. सुरुवातीला कुस्ती पुकारली, किती वेळ बाळा? कावल्या घेतला कोळेकरणा आणि पंचाचा निर्णय.